नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यास सर्वांचे आवडता युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचलं. जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार आपण सर्वांनी आता कधी करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री, की ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकेल या ठिकाणी खूप खूप फायदा. जसा हा सवाल सध्या तुमच्या मनात उपस्थित झाला तसाच हा सवाल सध्या माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा सध्या विचारता झाला की अखेर आपण सर्वांनी कधी करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री, की ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा होऊ शकेल या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. हा जो सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की जो सवाल आपल्या सर्वांच्या मनात निर्माण झालाय, तर या सवालाचा अचूक जवाब प्राप्त करण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथं मात्र व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार आता आपण सर्वांनी अखेर कधी करायला पाहिजे सोयाबीनची विक्री, की ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकेल जास्तीत जास्त फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर की अखेर कधी करावी आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सध्याच्या कंडिशनला आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. मागच्या चार पाच दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा जिथल्या तिथं आहे. मग मागच्या चार पाच दिवसात सोयाबीनचा बाजारभाव हा जिथल्या तिथं का आहे? काय सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता संपली आहे का? तर हे पण जाणून घेऊया, ज्यानंतर आपल्या प्रश्नाचं उत्तर आपणास प्राप्त होईल की अखेर कधी करायला पाहिजे सोयाबीनची विक्री.
तर बघा मित्रांनो, आता झालंय कसं की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये थोडेसे जे कच्च्या तेलाचे भाव आहेत ते थोडेसे कमी झालेत आणि दुसरीकडे सी सी आयनं कापूस विक्री जोरदार पद्धतीनं सुरू केली आहे, ज्याच्यामुळं काय झालंय की कापसातून जी सरकी निघते ती पण स्वस्त झाली. सरकी स्वस्त झाली म्हणून सरकी तेल स्वस्त झाले आणि सरकी तेल स्वस्त झाले म्हणून सोयाबीन तेलावरती दबाव निर्माण होतोय. तर ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर याच्यामुळे सध्या सोया तेलावरती दबाव आहे म्हणून सोयाबीनचा बाजारभाव थोडासा दबावात आहे म्हणून तो स्थिर आहे. हे खरं आहे की आवक ही घटतच चालली आहे, पण सध्या या असणाऱ्या तात्कालिक परिस्थितीमुळे सध्या सोयाबीनचा बाजारभाव स्थिर दिसतो. मग याचा अर्थ काय, आता सोयाबीन वाढणारच नाही का? तर नाही, सोयाबीन वाढणार आहे, पण पुढील आठ पंधरा दिवस सोयाबीनचा भाव स्थिर राहील. म्हणजे जो सोयाबीनचा भाव आपल्याला वाटत होतं की अठ्ठावीस फेब्रुवारी पण सहा हजार होईल, तो आता फेब्रुवारी महिन्यात सहा हजार होणार नाही. त्यासाठी आपल्याला एकतीस मार्चची वाट बघावी लागू शकते. मग आता तात्कालिक प्रश्न आहे की बाबा सोयाबीनची विक्री कधी करावी? तर माझं असं मत आहे की बघा कधी काय होऊ शकतं हे काय माहीत नाही. आता कच्च्या तेलाचे भाव एवढे घटतील माहीत होतं का, की सी सी आय त्या ठिकाणी कापूस विक्री करेल हे पण माहीत नव्हतं. मग ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्यांचाही परिणाम या ठिकाणी होत असतो ना. तर मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं की आपण एक विचार करा की सोयाबीनचा भाव सीझनच्या सुरुवातीला सदतीसशे अडतीसशे होता, तिथून आता भाव जवळपास चोपन्न पंचावन्न पर्यंत आलाय. तर माझं मत आहे की पंचावन्न छप्पन सत्तावन्नचा हा जो रेट आहे तर इथं आपण सर्वांनी पंचवीस टक्के सोयाबीन विकून टाकावं आणि मग बाकी सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरा. कारण कसं होईल, इथून भाव जर रिव्हर्स आले तर विनाकारण आपलं नुकसान होईना. तर कारण भविष्यात काय काय कसं कसं घडू शकतं हे कुणालाच माहीत नाही. एवढं खरं आहे की मागणी जास्त आहे, आवक कमी, पण या दोनच गोष्टीवरती बाजार चालत नाही. आंतरराष्ट्रीय परिदृश्य बघणं गरजेचं आहे. तिथं कच्च्या तेलाचे भाव घटायले तर कापसाचे भाव घटायले तर म्हणून सरकी तेलाचे भाव घटायले तर मग ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये पुढील पंधरा दिवस भाव जर याच पातळीभोवती फिरत राहिले तर माझं मत आहे इथं पंचवीस तीस टक्के सोयाबीन छप्पन सत्तावन्नला विकून टाका, बाकी सोयाबीन तेजीसाठी रोखून धरा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला भविष्यात काय घडू शकते हे सांगतच राहील. पण आता वेळ आली की एकतरी टप्पा सोयाबीनचा विकायला काढायला पाहिजे. तर हा माझा सल्ला आहे. बाकी आपण सर्वांनी विचारपूर्वक निर्णय घ्यावा. मी दिलेला सल्ला कुणासाठी बंधनकारक अजिबात नाही. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो आता कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास इथं मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्वांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो उदय लाड खूप खूप आभार.